दिलगिरी व्यक्त करते, कारण मीटिंगचा वेळ आधीचा होता, पण मला यायला उशीर झाला, कारण आज ते पितृपक्षाचा कार्यक्रम असल्यामुळे. आजची ही बैठक आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की कशा निमित्ताने आपण आयोजित केलेली आहे, की जो पंधरवाडा आपल्याला सगळ्यांना जे काही कार्यक्रम इथे सांगितले गेलेले आहे सतरा सप्टेंबरपासून तर दोन ऑक्टोबरपर्यंत, त्या अनुषंगाने आजची बैठक आयोजित केलेली आहे. आपली मंडळ स्तरावरही आता सगळ्या बैठका जवळपास पार पडलेल्या आहे चंदू अण्णांच्या उपस्थितीमध्ये. आणि तुम्हाला हे माहिती आहे की हा कार्यक्रम आपण कशासाठी घेतोय. आपले देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींचं वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पण मी त्या पलीकडे जाऊन आपल्याला सगळ्या सांगेल की हे वाढदिवसाचं फक्त निमित्त आहे. ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना गावागावापर्यंत पोहोचायचं आहे आणि एक सामाजिक दृष्टिकोनातनं जे गावातले लोक आहेत त्यांना हे सामाजिक कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त कसं सहभागी करून घेता येईल याच्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे. कारण की तुम्ही सगळे कार्यक्रम बघितले असतील की ह्या कार्यक्रमामध्ये सर्वसामान्य जनतेचा समावेश कसा होईल, त्यांना आपल्या पक्षासोबत कसं आणता येईल ह्या दृष्टिकोनातून आपण हे कार्यक्रम घेत आहोत. रक्तदान शिबिर असतील, आज वृक्ष लागवड असेल, त्याच्यानंतर आदरणीय प्रधानमंत्रीजींच्या जीवनावर त्यांचं पूर्ण जे जीवनशैली ज्या पद्धतीने आहे त्याच्यावर आहे, दिव्यांग बंधूंसाठी आपण कार्यक्रम इथे घेतलेला आहे आणि त्याचबरोबर असे विविध कार्यक्रम आपण ह्या येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आपण घेणार आहोत. ह्यापूर्वी सुद्धा आपण काही ना काही निमित्ताने हे सगळे कार्यक्रम घेतच असतो, पण ह्या वेळेस आपण गाव पातळीपर्यंत आपल्याला ह्या सगळ्या गाव ह्या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन करायचं आहे. त्याबद्दल सविस्तर माझ्या आधी सगळ्यांनी माहिती दिलेलीच असेल, पण जो काही माझ्याकडे विषय आहे, जो आपल्या सांसद खेळ महोत्सव आपल्याला जो घ्यायचा आहे, जो आदरणीय प्रधानमंत्रीजींच्या सूचनेच्या अनुषंगाने संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक खासदारांच्या मतदारसंघामध्ये तो घेतला जातो आहे आणि आपल्या रावेर मतदारसंघामध्ये पण त्याचं कार्यक्रमाचं नियोजन आपण सुरू केलेलं आहे. काल सुद्धा त्याची बैठक आपण चंदू अण्णांच्या उपस्थितीमध्ये बाकीचे आपले जे पदाधिकारी आहे, कार्यकर्ते आहे, ज्यांना जबाबदारी दिलेली आहे प्रत्येक विधानसभेची, तालुक्याची, त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण त्या कार्यक्रमाचं नियोजन करू लागलेलो आहोत. आणि तुम्हाला सुद्धा माहित असेल की माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण रजिस्ट्रेशन कसं केलं पाहिजे त्या संदर्भातली सुद्धा माहिती दिलेली आहे. आणि मी आपल्याला सुद्धा सगळ्यांना विनंती करेल की आपणही आपल्या आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या गाव पातळीपर्यंत जास्तीत जास्त रजिस्ट्रेशन ह्या क्रीडा महोत्सवासाठी कसं वाढेल याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये आदरणीय आपले नेते देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये मागच्या काळामध्ये सुद्धा आपण मुख्यमंत्री चषक चषक घेतली होती आणि त्यावेळेस सुद्धा खूप चांगले कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये झाले.
बऱ्याच म्हणजे जवळपास लाखाच्या वरती रजिस्ट्रेशन त्यावेळेस सुद्धा गेलेलं होतं आणि त्याच पद्धतीने आपल्याला ह्यावेळेस सुद्धा आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये म्हणजे तालुक्यांमध्ये आपल्याला ते नियोजन करायचं आहे. आणि याचं एकच ध्येय आहे की जी आजची तरुण पिढी आहे, जे तुम्ही बघू शकता की आदरणीय प्रधानमंत्रीजी नेहमी त्यांच्या भाषणात सांगतात की एक लाख तरुणांना आपल्याला राजकारणात आणायचं आहे आणि त्याचबरोबरने ह्या देशाला जर विकसित आपल्याला करायचं असेल तर आजचा तरुण आपल्या देशाचा हा सशक्त पाहिजे आणि सक्षम पाहिजे आणि त्याला सशक्त करायचं असेल तर त्याची जी एनर्जी आहे ही योग्य दिशेने ती वापरली गेली पाहिजे. आणि क्रीडा एक असं माध्यम आहे की ज्या माध्यमातून आपण मेंटली फिजिकली आजच्या युवकाला ठेवू शकतो. आताच आठ दिवस आधी आदरणीय गिरीश काकांनी जळगावला मला असं वाटतं एका कार्यक्रमामध्ये त्यांनी ॲडिक्शन बद्दल सांगितलं की आजची पिढी डिप्रेशनकडे जाते, ॲडिक्शनकडे जाते आहे, सुसाईड आज आत्महत्यांचे प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि त्याचंच एक मेन कारण आहे की आजच्या युवकांमध्ये सहनशक्ती नाही. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत भारतीय जनता पार्टी आणि आज आपली सरकार आणि आदरणीय प्रधानमंत्रीजींनी खास करून युवकांकडे लक्ष देऊन ह्या सगळ्या योजना आता सुरू केलेल्या आहेत आणि ते मंत्रालय आपल्याकडे आहे, युवा आणि क्रीडा मंत्रालय आपल्याकडे असल्यामुळे हे सगळी जबाबदारी आपल्याला सगळ्यांना पार पाडायची आहे. आताच मागच्या महिन्यामध्ये आपण इथे वाराणसीला मोठं शिबिर झालं, तिथे देशभरातले जेवढ्याही आध्यात्मिक संस्था आहेत तिथे त्या लोकांना बोलवलं गेलं आणि तिथेही आदरणीय प्रधानमंत्रीजींच्या सूचनेच्या अनुषंगाने त्यांनाही आदेश करण्यात आला की प्रत्येक कॉलेजेसमध्ये जाऊन व्यसनमुक्तीसाठी आपल्याला काम करायचं आहे. कारण की जेव्हा आपण विकसित भारतची गोष्ट करतो तर विकसित भारत करणं म्हणजे काय फक्त रस्ते बिल्डिंग बांधणं नाही, तर आपला नागरिक हा सक्षम पाहिजे विचारांनी पण आणि तो सशक्त सुद्धा पाहिजे की या देशाला तो पुढे घेऊन जाऊ शकतो. जी आजची आपण परिस्थिती बघतोय आपल्या देशाच्या अवतीभोवती, आज नेपाळचं दृश्य तुम्ही सगळ्यांनी बघितलं, याच्या आधी बांगलादेशचं बघितलं असेल, पाकिस्तानची तीच परिस्थिती आहे, फ्रान्समध्ये आता ते सुरूच झालेलं आहे की जी युवा पिढी आहे ही सरकारवर आता हवी होऊन वेगळ्या वेगळ्या विषयांना पुढे घेऊन चालली आहे आणि काही विरोधक आपले सुद्धा त्याच पद्धतीने आपल्या देशामध्ये पण असं घडू शकतं अशा विचारांनी त्या सगळ्या ऍक्टिव्हिटी सुरू करण्याचा प्रयत्न करत आहात. पण आपण सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून आपली सुद्धा जबाबदारी आहे की जो आपल्या पक्षाचा नारा आहे की प्रथम राष्ट्र तर राष्ट्रासाठी आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन पक्ष संघटनेसोबत आपल्याला सर्वसामान्य जनतेला हा विश्वास द्यायचा आहे की फक्त संघटनेचं काम नाही, तर ह्या देशाला बळकट करण्यासाठी, या देशाला एकजूट करण्यासाठी भारतीय जनता पार्टी ही काम करत असते आणि तोच संदेश आपल्या ह्या पंधरवाड्याच्या कार्यक्रमामध्ये न द्यायचा आहे. म्हणून आपण सगळ्यांनी प्रयत्न करा की आपल्या आपल्या लेवलवर, आपल्या आपल्या गावामध्ये आपण जास्तीत जास्त लोकांना संघटित करून या सगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घ्यायचा आहे. इथे डॉक्टर फडके काकांनी पण सांगितलं की हे कार्यक्रम फक्त फोटो काढण्यापुरता नाही, याचा मागचा उद्देश आपल्याला संपूर्ण जगाला दाखवायचा आहे की भारत देश कोणत्याही परिस्थितीमध्ये तुटणार नाही. भारत देश हा एकजुटीने राहणारा देश आहे आणि जेव्हा भारत देशावर कोणतंही संकट आलं तेव्हा कोणतंही जातपात न बघता आपला भारत देशातला प्रत्येक नागरिक हा एकत्र होतो आणि तो संदेश घेऊन आपल्याला सगळ्यांना ह्या कार्यक्रमामधनं जायचं आहे.
सोनं कसं करता येईल, मला वाटतं आपण हे कार्यकर्ते म्हणून नक्कीच केलं पाहिजे. आज खरं मोदी साहेबांचा सतरा तारखेला वाढदिवस आहे आणि आज राष्ट्रनेता तर राष्ट्रपिता म्हणजे सतरा तारखेपासून तर दोन तारखेपर्यंत आपल्याला कार्यक्रम येते, आपले जिल्हा अध्यक्ष वगैरे सांगतीलच. पण मला वाटतं हा सुद्धा एक मेसेज आपल्याला द्यायचा की राष्ट्रनेता कोण, आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान आणि राष्ट्रपिता कोण, महात्मा गांधी यांच्यापर्यंत मला वाटतं ह्या दोन गोष्टी या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम मला वाटतं आपल्याला करायचंय. त्या माध्यमातून पंधरवाड्याच्या माध्यमातून आदरणीय आमदार गिरीश भाऊ आपल्याला बरेच त्याची माहिती देतील. पण ह्या ज्या योजना आहेत, जसं आपण संघटना चालवतो, संघटनेच्या माध्यमातून पाहत असेल तर संघटना, कार्यकर्ता काय असतो आणि कार्यकर्ता नेता जर कोण होत असेल तर नामदार गिरीश भाऊ आपल्या डोळ्यासमोर उदाहरण आहे की कार्यकर्त्यापासून एका गावाच्या सरपंचापासून तर महाराष्ट्राचा नेता होईपर्यंत सतत जनतेशी संवाद साधणं आणि मला वाटतं हेच कार्य सुद्धा आपल्याला भविष्यात नक्कीच करायचंय. कारण